mukhymantri Yuva karya प्रशिक्षण आणि तुकाराम बाबा महाराज.
बाबा, पंढरीच्या पांडुरंगाकडे आपण त्या ठिकाणी साकडं घातलेलं आहे, काय म्हणणार आहे भगवान पांडुरंगाचं काय म्हणणं आहे?
हा, पांडुरंगाचं काय म्हणणं आहे की जिथं तुका म्हणे माझे ह्याची श्री सुख पाहिना श्री मुखावडीनं, त्या परमात्म्याला आपण हाक मारलेली आहे. जेव्हा सगळ्या गोष्टी थांबतात तेव्हा ह्या गोष्टी चालू होतात. तर आध्यात्मिक ताकद असणं गरजेचं आहे. भक्ती आणि शक्ती या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. त्याच अनुषंगाने पांडुरंगाला आपण त्याच पद्धतीने साकडं घातलेलं आहे आणि ते शंभर टक्के यावेळेस माझा कुठलाही दुष्काळाचा विषय नव्हता, कारण पाण्याचा विषय होता तो मार्गच लागलेला आहे. आणि आता फक्त एक mukhymantri Yuva karya प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचा विषय आहे, तोच विषय डोळ्यासमोर ठेवून आता मी अ, पांडुरंगाला साकडं घातले आणि शंभर टक्के मला विश्वास आहे की याच्यामध्ये यश प्राप्त होईल.
बाबा, अनेक विभागांमध्ये नियुक्ती सुरू झालेल्या आहेत, मग ते पंचायत समिती, ग्रामपंचायत, त्यानंतर नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका, त्यानंतर महिला बालकल्याण विभाग, सामाजिक न्याय विभाग.
हा. हा.
परंतु शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांच्या अडचणी होत्या बाबा. आरोग्य विभाग आणि शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांना अजून सुद्धा नियुक्ती त्या ठिकाणी मिळालेल्या नाहीये.
हो, बरोबर आहे.
विशेषतः शिक्षण विभागामध्ये अ, स्पष्ट जॉईनिंग अशीची डेट तीस तारीख दिलेली असून सुद्धा प्रशिक्षणार्थींना अजून देखील जॉईनिंग दिलेली नाहीये.
हा. हा. सर, आता माझ्याकडे अशा बरे बऱ्याचशा केसेस आहेत सध्या की पुणे जिल्ह्यामध्ये आहे आवर्जून, त्यानंतर अनेक ठिकाणचा प्रॉब्लेम आहे. पण आता विषय असा झालेला आहे की त्या भागामध्ये अ, ज्यांना काम उपलब्ध आहे ते कामावर हजर आहेत आणि जे कामावर नाही आहेत त्यांच्यासाठी कोण विचार करत नाही आहे. ज्यांना काम उपलब्ध आहे ते डायरेक्ट कामावर हजर आहेत सर, पण ज्यांच्याकडे काय उपलब्ध नाही आहे त्या लोकांचा कोण विचार करायला तयार नाही आहे. तर मला आपल्याला आता इथून पुढच्या कालावधीमध्ये मी आज अ, शनिवार आहे, उद्या रविवार आहे, परवा दिवशी सोमवारी सुट्टी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर या अनुषंगाने जर बघितलं तर आपल्याला मंगळवारपासून या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं आपण लागणार आहोत की जे ज्या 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 भागामध्ये ज्या ज्या अ, ह्याच्यामध्ये की जिथं जिथं अडचण आहे त्या त्या भागातल्या संपर्क करून त्यांच्याशी संपर्क साधून त्यावरती आपण शंभर टक्के त्यांना मदत करण्याचं काम आपण शंभर टक्के करू सर.
म्हणजे या ठिकाणी बाबांनी अतिशय महत्वाचा संदेश दिलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग मध्ये अडचण येत आहे किंवा ज्या जिल्ह्यांमध्ये पत्र निघत नाहीये, शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल किंवा ग्रामपंचायत स्तरावरती असेल, ते पंचायत समिती असेल, तहसील असेल, महानगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल किंवा इतर कुठलीही आस्थापना असेल, मग ते पोलीस स्टेशन असू द्यात की शाळा असू द्यात, महाविद्यालय असू द्यात, खाजगी असू द्यात की शासकीय असू द्यात, त्याच्यामध्ये काही अडचण नाही.
हा.
तर त्या संदर्भामध्ये बाबा सोमवारपासून त्या ठिकाणी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खऱ्या अर्थाने एकशे चौतीसावा जयंती उत्सव संपूर्ण भारतामध्ये साजरा करण्यात येणार आहे.
हा.
आणि त्या अनुषंगाने आज शनिवार, उद्या रविवार आणि परवाला सोमवार आणि कंटिन्यू तीन दिवस सुट्टी आहेत.
बरोबर.
तर त्यामुळे तीन दिवस कुठल्याही प्रकारचा ऑफिशियल कामकाज होणार नाहीये.
बरोबर.
आणि या तीन दिवसाच्या नंतर निश्चितच त्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यामध्ये, मग ते धाराशिव जिल्हा असो, म्हणजे कुठलाही विभाग असो, तो महाराष्ट्र असो, त्याच्यानंतर मध्ये मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा विदर्भ असो, खानदेश असो, कोकण असो, प्रत्येक विभागामध्ये त्या ठिकाणी का नियुक्ती थांबलेल्या आहेत आणि ते कशा पद्धतीने व्हायला पाहिजे या संदर्भामध्ये तुकाराम बाबा त्या ठिकाणी स्वतः दखल घेऊन विविध विभागामधील विभागीय आयुक्त आणि सहाय्यक आयुक्त यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहेत.
हं.
बाबा एकंदरीत आता प्रशिक्षण हा बाबा
हो सर. हां, बोला, बो- तुम्ही बोला सर, तुम्ही बोला.
बाबा एकंदरीत आता सध्या प्रशिक्षणार्थीची अशी झालेली आहे की सध्या सध्या म्हणजे असे झाले ना घरके ना घाटके.
सर ते स्वतःहून करून घेत आहेत सर. विषय कसा आहे की कुठल्या अँगलने काम होणार आहे या संदर्भात आपण जाणते आहात. ज्यांना एखादं भवितव्य घडवण्याचं काम आपल्या हातून आहे. एका शाळेतला विद्यार्थी तो भविष्यामध्ये तहसीलदार होणार आहे, एखाद्या शाळेतला विद्यार्थी कलेक्टर होणार आहे, क्लास वन पोस्टवरती अधिकारी म्हणून जाणार आहे. त्यांना आपण घडवण्याचं काम आपण एक फाउंडेशन आहात, त्याचं एक मार्गदर्शक आहात. तुमच्या लक्षात यायला पाहिजे की आपण ज्यांना घडवतो, ज्या मुलाला आपण पाठीवरती थाप मारतो, तो मुलगा भविष्यामध्ये ह्या लेवलला जाणार आहे हे तुम्हाला जर समजत असेल तर आपलं काम काय होणार आहे किंवा आपल्या नेतृत्वामध्ये काय असणार आहे याची जर पारख तुमच्याकडे जर नसेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्य काहीच नसणार आहे सर.
बाबा आता सध्या प्रशिक्षणार्थींनी कोणत्या गोष्टीवर फोकस करायला हवा असं आपणास वाटतं?
संघटना मजबूत करणे ह्याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे आणि संघटना मजबूत करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. पण तशी परिस्थिती आता आता दिसत नाहीये. संघटक प्रत्येकांना अं, काहीतरी अं, विचार डोक्यामध्ये ठेवून बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा काही लोक कनेक्टेड आहेत, पण ज्या लोकांनी करणं गरजेचं आहे, जे अपेक्षित आहे त्या लोकांनी प्रत्येकाने त्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. पण तसं काही गोष्टी होत नाहीत सध्या.
बाबा सध्या आधार व्हेरिफिकेशनच्या दृष्टिकोनातून सुद्धा अनेक अडचणी येत आहेत, म्हणजे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना ओटीपी येत नाही.